साधारणपणे आम्हाला माहिती असतेच. म्हणजे आता मी का नाही हगवणेंच्या कार्यक्रमाला गेले, कारण का तो माझा स्वतःचा मतदारसंघ आहे आणि ही केस आलेली मला माहिती होती, म्हणून मी त्यांना कळवलं की बाबा ज्या कुटुंबामध्ये अशा घटना झाली आहे, मोठी सून कोर्टात आपलं पोलीस स्टेशनला गेली, अशाकडे मला जायची इच्छा नाही, कारण का हे चुकीचं आहे. पण प्रत्येक वेळी सगळ्यांना माहितीच नसतं ना प्रत्येकाच्या घरातली. अनेक वेळा आमच्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे लोकांबरोबर फोटो काढले जातात. काय कधी कधी आम्ही एअरपोर्टला असतो, एअरपोर्टला, ट्रेन स्टेशन असेल, बस स्टँड असेल, आम्ही अनेक ठिकाणी जातो. मी सकाळी रोज वॉकला जाते, कुठेही शहरात असते, कोणीही माझ्यावर फोटो काढतो आणि मी हो म्हणते, कारण की शेवटी ते Maharashtra चे किंवा देशाचे नागरिक आहेत, आम्हाला काय माहिती त्याचे काय केसेस आहेत. त्याच्यामुळे इतकं हार्ड अँड फास्ट ते करता येणार नाही. आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहोत, सगळ्याच पक्षाचे सगळे लोक. मला एवढा विश्वास Maharashtra च्या सगळ्याच पक्षांवर आहे की जिथे एखाद्या सुनेवर अशी टोक म्हणजे अशी एवढी क्रूर घटना घडेल, Maharashtra तला कुठलाही राजकीय पक्ष हे सहन करणार नाही. एवढा माझा Maharashtra तल्या मायबाप सगळ्या पक्षांवर तेवढा माझा विश्वास आहे.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.